लोकांच्या भयामुळे शौलाने यहोवा देवाच्या आज्ञा पाळल्या नाहीत म्हणून यहोवा देवाने त्याला राज्यपदावरून काढून टाकले. तशी आपली अवस्था होऊ नये म्हणून यहोवा देवाच्या आज्ञा पाळूया व शिकवूया. एक शमुवेल अध्याय पंधरा ओवी दहा ते पंचवीस, अठ्ठावीस ते तीस. यहोवा देवाचे वचन शमुवेल भविष्यवाद्याकडे आले. ते म्हणाले, मी शौलाला राजा होण्यास स्थापिले, यावरून मला अनुताप झाला आहे, कारण तो यहोवा देवाला अनुसरण्याचे सोडून मागे फिरला आहे आणि त्याने यहोवा देवाच्या आज्ञा आचरल्या नाहीत. त्यामुळे शमुवेलाला दुःख वाटले व त्याने सारी रात्र यहोवा देवापुढे आरोळी केली. त्यानंतर शमुवेल शौलाला भेटायला कार्मेलास गेला आणि पहा, आपणासाठी स्तंभ उभारून तो खाली गिलगालास गेला आहे असे शमुवेलाला समजले. मग शमुवेल शौलाकडे आला आणि शौलाने त्याला म्हटले, यहोवा देवाकडून तू आशीर्वादित हो. मी यहोवा देवाची आज्ञा आचरली आहे. तेव्हा शमुवेल त्याला म्हणाला, मग मी ढेंबरा मेंढरांचे ओरडणे व गुरांचे हंबरणे ऐकतो हे काय आहे? मग शौल शमुवेलाला म्हणाला, लोकांनी ती अमालेकापासून आणली, कारण जी मेंढरे व गुरे उत्तम होती ती यहोवा तुझा देव याला यज्ञ अर्पण करण्यासाठी आणली आहेत, पण आम्ही वरकरंडास नाश केला. तेव्हा शमुवेलाने शौलाला म्हटले, तू थांब, म्हणजे ह्या गेल्या रात्री यहोवा देवाने मला काय सांगितले आहे ते मी तुला सांगतो. तेव्हा शौल त्याला म्हणाला, मला सांग. मग शमुवेल शौलाला म्हणाला, तू आपल्या दृष्टीने लहान होतास तेव्हा तुला इस्रायलच्या वंशाचा मुख्य करण्यात आले नाही काय? आणि यहोवा देवाने तुला इस्रायलावर राजा होण्यास अभिषेक केले. मग यहोवा देवाने तुला आज्ञा देऊन सांगितले की पपी पापिष्टी पापिष्ट अमालेकांचा नाश कर, ते नाहीसे होईपर्यंत त्यांच्याशी लढाई कर. तर मग तू यहोवा देवाचे वचन का मानले नाही? तू व तुझ्या लोकांची लुटीवर झडप घालून यहोवा देवाची आज्ञा न पाळून यहोवा देवाच्या दृष्टीने जे वाईट ते केले आहे. तेव्हा शौल शमुवेलाला म्हणाला, मी यहोवा देवाचे वचन मानले, त्याप्रमाणे अमालेकांचा नाश करून अमालेकाचा राजा अगाग याला मी घेऊन आलो आहे. परंतु ज्यांचा नाश करायचा होता त्यांतली मेंढरे व गुरे जी उत्तम होती ती लोकांनी यहोवा तुझा देव याला गिलगिलात यज्ञ करण्यासाठी आणली आहेत. मग शौलेल शौल मग शमुवेल शौलाला म्हणाला, यहोवा देवाला आपल्या आज्ञा मानण्यास जितका संतोष होतो तेवढा यहोवा देवाचे होमार्पणाने व यज्ञाने होत नाही. यज्ञापेक्षा आज्ञा मानणे आणि मेंढराच्या मांद्यापेक्षा यहोवा देवाचे वचन पाळणे अधिक चांगले आहे. कारण यहोवा देवाची आज्ञा न मानणे जादूगिरीच्या पापासारखे आहे आणि हट्ट हा मूर्तिपूजा व मूर्ती करणे यासारखा आहे. तू यहोवा देवाचे वचन धिक्कारले आहे, त्यामुळे यहोवा देवाने तुला राज्य करण्याकरता धिक्कारले आहे. मग शौल शमुवेलाला म्हणाला, मी पाप केले आहे. मी यहोवा देवाची आज्ञा व तुझे वचने याचे उल्लंघन केले, ते यामुळे की लोकांचे भय धरून मी त्यांचे वचन मानले व यहोवा देवाची आज्ञा मानली नाही. तसेच आजही लोकांचे भय धरून ख्रिस्तसभा यहोवा देवाचे वचन व नाव घेत नाही. जे अगोदरपासून शिकवत आले आहेत तेच आता तसे कसे बदलायचे या विचाराने लोकांना घाबरून यहोवा देवाचे नाव घेत नाही. हे चूक आहे, कारण आपणाला माहीत असूनसुद्धा ते न आचरणे हे महापाप आहे. शौल शमुवेलाला म्हणाला, तर आता मी तुला विनंती करतो शमुवेला, माझ्या पापांची मला क्षमा कर. मी यहोवा देवाचे भजन पूजन करावे म्हणून तू माझ्याबरोबर परत ये. तेव्हा शमुवेल शौलाला म्हणाला, तू यहोवा देवाच्या आज्ञा मोडल्यामुळे यहोवा देवाने आज इस्रायलचे राज्य तुझ्यापासून फाडून घेऊन तुझा शेजारी जो तुझ्यापेक्षा बरा आहे दावीद याला दिले आहे. तेव्हा शौल शमुवेलाला म्हणाला, मी पाप केले आहे, तरी आता मी तुला विनंती करतो, माझ्या लोकांना हे कळू देऊ नये म्हणून माझ्या लोकांच्या वडिलांसमोर व इस्रायल लोकांच्या समोर तू माझा सत्कार कर. म्हणजे काय, तर लोकांना अंधारात ठेवून जे सत्य आहे ते अंधारात ठेवून सत्कार करून घेतात व मी यहोवा देवाचा सेवक आहे असे भाजवतात. आज आपण खऱ्या अंतःकरणाने एकच यहोवा देवाला भजतो काय किंवा त्याच्या आज्ञा पाळतो काय, तर नाही. मग शौलाप्रमाणे आपली अवस्था होऊ नये म्हणून आपण एकाच यहोवा देवाला भजूया व त्याच्या आज्ञा पाळूया व जसे तसे शिकूया. कारण यहोवा देवाला होमार्पण व यज्ञ यांनी समाधान मिळत नाही, तर त्याच्या आज्ञा पाळल्यामुळे त्याला अधिक आनंद होऊन तो संतुष्ट होतो. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.